नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, इग्नोरन्स. जरा विचार करा, तुम्ही एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करता, त्याला महत्त्व देता, पण तोच माणूस तुम्हाला सहजपणे इग्नोर करतो. तुमचे मेसेज पाहिले जातात पण उत्तर येत नाही, कॉल केला जातो पण उचलला जात नाही, किंवा समोरून जाताना तो व्यक्ती असा वागतो जणू तिथे अस्तित्वच नाही. अशा वेळी तुमच्या मनात राग, दुःख आणि हतबलता यांची एकत्र भावना उचंबळून येते ना? आपल्याला वाटतं यालाही मी तसंच उत्तर द्यावं जेणेकरून याला रात्रीची झोप येणार नाही. तुमचं हे दुःख मी समजू शकते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, the ignorance हा थोबाडीत मारण्यापेक्षाही जास्त वेदना देतो. थोबाडीत मारल्याचं दुःख काही वेळात उतरतं, पण दुर्लक्षाचं दुःख थेट मनात आणि मेंदूमध्ये विषासारखं पसरतं. सायकोलॉजी सांगते की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला वारंवार दुर्लक्ष करते तेव्हा आपल्या मनात या तीन गोष्टी घडतात. Over thinking. मित्रांनो बघा, न्यूरोसायन्सच्या रिसर्चनुसार दुर्लक्षमुळे जी वेदना होते ती वेदना हाड मोडल्यावर होणाऱ्या वेदनेसारखीच असते. याचा अर्थ दुर्लक्ष खऱ्या अर्थाने मन तोडून टाकते. पण आज आपण इथे हतबल होण्यासाठी नाही, तर हा गेम पलटवण्यासाठी जमलो आहोत. आज आपण तुम्हाला इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला तुमची किंमत कळावी आणि तो तुमच्यासाठी तडपावा यासाठी 5 असे मानसशास्त्रीय मार्ग सांगणार आहे. केवळ गेम खेळण्यासाठी नाही, तर स्वतःची किंमत ओळखण्यासाठी आणि समोरच्याला ती जाणीव करून देण्यासाठी आहेत. जेव्हा तुम्ही हे मार्ग वापराल तेव्हा तो व्यक्ती तुमच्या मागे धावेल, तुमच्या अटेन्शनसाठी आतुर होईल. आता वेळ आहे या वेदनेला आपल्या शक्तीत बदलायचं. चला तर मग सुरू करूया. इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला तडपवण्यासाठी 5 प्रभावी मार्ग कोणते आहेत? मित्रांनो, नंबर 1, अटेन्शनसाठी तळमळ थांबवा. मित्रांनो, दुर्लक्षाचं सर्वात मोठं कारण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही स्वतः जेव्हा तुम्ही एखाद्या अटेन्शनसाठी भुकेले बनता तेव्हा तो तुम्हाला गृहीत धरू लागतो. जेव्हा तुम्ही सतत मेसेज करता, कॉल करता, प्रत्येक क्षणी त्याच्याबद्दल विचार करता, तेव्हा तुमच्या अटेन्शनचा पुरावा जास्त होतो. पण सायकोलॉजी म्हणते ज्या गोष्टीची उपलब्धता जास्त असते त्याची किंमत कमी होते. तो तुम्हाला इग्नोर करतो आणि तुम्ही लगेच दुप्पट मेसेज करता. कुठे आहेस, उत्तर का देत नाहीयेस, काही चूक झाली का, माझे मेसेज समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात का, असे तुम्हाला सतत वाटते. समोरच्याला फक्त एकच संदेश देता की हा व्यक्ती माझ्यासाठी डिसेपरेट आहे आणि डिसेपरेट या व्यक्तीला कोणतीही किंमत देत नाही. यावर पहिला उपाय आहे सायलेन्स. मित्रांनो, तो इग्नोर करत असेल तर तुम्हीही शांत राहा. ना मेसेज, ना कॉल, ना तक्रार. कारण ज्या व्यक्तीला तुम्ही नेहमीहून संपर्क करण्याची सवय लावली होती त्याला तुमच्या अचानक गायब होण्याने अस्वस्थता जाणवते. त्याला वाटतं हा अचानक कसा बदलला. आणि सर्वात महत्त्वाचं, त्याला दाखवून द्या की तुमचं आयुष्य त्याच्याशिवाय खूप व्यस्त आणि आनंदी आहे.
मित्र, छंद, काम, स्वप्न यावर फोकस करा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात बिझी दिसता तेव्हा तुमच्या मनात एक मॅग्नेटिक पॉवर निर्माण होते आणि माणूस नेहमी त्याच गोष्टीकडे आकर्षित होतो जी त्याला सहजासहजी मिळत नाही. दुर्मिळतेमुळे मूल्य वाढते. तुमचं अटेन्शन कमी करा आणि समोरचा तुमच्याकडे खेचला जाईल. तुम्ही आता शांत राहिलात तर तुमच्या आयुष्यात बिझी झालात, पण समोरच्या व्यक्तीला तुमच्या अटींवर आणि परत आणण्यासाठी तुम्हाला आता दुसरी आणि सर्वात महत्त्वाची पायरी देखील पाहावी लागेल, ती आहे नियंत्रण. मित्रांनो, नियंत्रण तुमच्या हाती घ्या. आता वेळ आहे समोरच्याला त्याच्या शस्त्राने उत्तर देण्याची. फरक एवढाच असेल की तुम्ही हे काम रागाने नाही तर पूर्णपणे समजूतदारपणे आणि नियंत्रणाने कराल. तुमच्या हाती नियंत्रण घेण्यासाठी तुम्ही सेकंदात रिप्लाय करत होता, आता शांतपणे 3 ते 4 तासांनी उत्तर द्या. त्याला तुमच्या उत्तराची वाट बघायला लावा. सोशल मीडियाचा स्मार्ट वापर करा. तुम्ही आवर्जून स्टोरीज किंवा फोटो अपलोड करा. इतरांच्या पोस्टवरती कमेंट करा, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन आहात हे दिसेल. पण त्याने मेसेज केल्यास त्याला उत्तर देऊ नका किंवा खूप उशिराने द्या. समोर भेटल्यास सामान्य राहा, जास्त उत्साही किंवा भावनिक होऊ नका. तुमचा ॲटिट्यूड असा असायला हवा, तू माझ्या आयुष्यात आहेस की नाही याचा मला फारसा फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुमच्या संबंधामधील पॉवर सेंटर लगेच बदलते. जेव्हा तो माणूस इग्नोर करून स्वतःला बलवान समजत होता, तो आता तुमच्या एका मेसेजची आणि एका नजरेची वाट पाहिल. तुमची ही शांतता आणि नियंत्रित दुर्लक्ष त्याच्या मनात एक इनसिक्युरिटी निर्माण करेल. तो विचार करू लागेल, हा आधी मला म्हणवत होता, आता अचानक शांत कसा झाला? याच्या आयुष्यात कोणी दुसरं तर नाही आलं? या गेममध्ये तुम्ही त्याला स्पष्टपणे जाणवून देता की तुमचं जग त्याच्याशिवाय खूप छान चालू आहे आणि ही जाणीव त्याला आतून नक्कीच विचार करायला लावते. तुम्ही कंट्रोल तर मिळवाल, पण कंट्रोल टिकाऊ होण्यासाठी तुम्हाला आता पुढची आणि सर्वात शक्तिशाली पायरी वापरायची आहे. ती पायरी म्हणजे तुमचे स्वतःचे मूल्य वाढवा. माणूस नेहमी त्याच गोष्टीच्या मागे धावतो ती जी त्याच्यापेक्षा मोठी आणि मौल्यवान असते. जर समोरच्या व्यक्तीला वाटले की तुम्ही सहजासहजी कधीही उपलब्ध आहात तर तुमचं महत्त्व कधीच वाढणार नाही. स्वतःचे मूल्य कसे वाढवाल? तुमच्या कामाची प्रगती करा, यश मिळवा. जेव्हा लोक तुम्हाला तुमच्या कामामुळे आणि यशाबद्दल आदर देतात तेव्हा तुमची किंमत आपोआप वाढते. फिटनेस, ग्रूमिंग आणि नवीन कपड्यांवर लक्ष द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन कौशल्य शिका. जेव्हा तुम्ही स्वतःला सतत अपग्रेड करताना तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व युनिक बनतं. चांगले मित्र, सोशल सर्कल वाढवा. सोशल मीडियावर तुमची आनंदी, सक्रिय जीवनशैली दर्शवणारे फोटो शेअर करा. जेव्हा तुमचं जग तुमची किंमत मान्य करू लागते तेव्हा तुम्हाला इग्नोर करणारा व्यक्ती तुम्हाला अधिक गंभीरपणे पाहण्यास भाग पडतो.
जेव्हा तुमचं मूल्य वाढलं जातं तेव्हा त्याला भीती वाटू लागते की मी याला कायमस्वरूपी गमावून तर बसलो नाही. आता भीती त्याच्या मनात आहे आणि शक्ती पूर्णपणे तुमच्या हातात. तुम्ही व्हॅल्यू वाढवल्यामुळे समोरची व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाते. पण यालाच तुमच्या आठवणींनी सतत त्रास देण्यासाठी आता तुम्हाला भावनात्मक खेळ खेळावा लागेल. त्यासाठी चौथा पॉईंट, भावनिक बटन दाबा. माणसाला त्याचं मन नाही तर भावना चालवतात. समोरच्या व्यक्ती कितीही लॉजिकल असली तरी तिचे निर्णय, आकर्षण आणि अस्वस्थता हे सगळं भावनांमधून येतं. तुम्हाला कोणती भावनिक बटन दाबायचे असतील हे माहीत असेल तर तुम्ही त्याला तुमच्याकडे आकर्षित होण्यापासून थांबवू शकत नाही. इमोशनल ट्रिगर म्हणजे छोट्या छोट्या कृती आणि किंवा गोष्टी ज्यामुळे त्याच्या मनात तुमच्यासोबतच्या जुन्या आठवणी आणि भावना पुन्हा जागृत होतात. उदाहरणार्थ, एखादं खास गाणं, विशिष्ट ठिकाणी किंवा नात्याशी जोडलेली एखादी छोटी सवय. संवादात वापरताना तुम्ही अचानक म्हणा, "अरे, आठवतंय त्या पावसात आपण कसे भिजलो होतो?" एक साधी आवळसुद्धा त्याच्या मनात त्या सगळ्या गोड भावना पुन्हा जागृत करू शकते. मित्रांनो, त्या त्याने दडपून ठेवलेल्या होत्या. याचसोबत दुसरा मोठा ट्रिगर आहे उत्सुकता. प्रत्येक गोष्टीचा तपशील त्याला सांगू नका. तुमच्याबद्दल थोडी मिस्ट्री ठेवा. तो काय करत आहे, कुठे आहे याबद्दल जास्त बोलू नका. त्याला स्वतः अंदाज लावू द्या की तुम्ही काय करत असाल. ही गूढता त्या माणसाला सतत विचार करण्यास भाग पाडते. आणि सर्वात मोठा ट्रिगर म्हणजे गमावण्याची भीती. तुमच्या आयुष्यात नवीन लोक, नवीन प्रगती घेत आहे त्याला जाणू द्या. त्यामुळे त्याला भीती वाटेल की मी या कायमचा गमावून बसलो आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, माणूस प्रेमाने कमी पण भीतीने जास्त बदलतो. हे भावनिक ट्रिगर तुमच्या आठवणींना त्याच्या मन आणि हृदयात पक्क करून जातील. मित्रांनो, भावना जागृत झाल्यानंतर आता ओळ आहे ते म्हणजे फायनल ठिकाण देण्याची आणि हा फायनल किक आहे. तुमच्या कमतरतेची जाणीव करून द्या. माणसाला कोणत्याही गोष्टीची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा ती गोष्ट त्याच्यापासून दूर जाते. हाच खेळ आपल्याला खेळायचा आहे. त्याला तुमच्या कमी असल्याची जाणीव करून द्या. जेव्हा तुम्ही सतत तुमच्या आसपास असता तेव्हा त्याला तुमची सवय होते, माझ्यासाठी उपलब्ध असेल. पण जेव्हा तुम्ही अचानक दूर होता तेव्हा त्याच्या मनात एक वेगळी पोकळी निर्माण होते आणि ती पोकळी तुमच्यासाठी सर्वात मोठं कारण बनते. कमी असल्याची जाणीव कशी करून द्याल? उपलब्धता शून्य करा. आधी तुम्ही 10 मेसेज करत होता, आता फक्त एक करा. फक्त गरजेच्या वेळी बोला. नेहमी व्यस्त असल्याचं दाखवा. ही कमी त्याला हळूहळू जाणवू द्यात. मित्रांनो, याची उपस्थिती माझ्यासाठी किती महत्त्वाची होते हे सोशल मीडियावर मित्रांसोबत आनंदी फोटो शेअर करा, पण त्याला टॅग करू नका. तुमचं नवीन ॲक्टिव्हिटी दाखवा. तो हे बघेल तेव्हा त्याला वाटेल माझ्याशिवाय इतका खुश कसा आहे आणि ही भावना त्याला आतून अस्वस्थ करेल. रिप्लेस होण्याची भीती.
करा. इतरांसोबत हसतानाचे फोटो टाका. नवीन ग्रुपमध्ये सामील व्हा. तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत हे त्याला दाखवा आणि मला बदलून तर नाही टाकणार ही भीती त्याची तडप टोकावर घेऊन जाईल. ही या खेळात महत्त्वपूर्ण गायब होण्याचे नाही, तर फक्त इतकं करायचं आहे की समोरच्या मुलीला उणीव भासावी, की त्याने वारंवार तिचा विचार करावा की याला मी गमावलं तर नाही. मित्रांनो, हा माझा सर्वात मोठा पराभव आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही हे 5 प्रभावशाली संकेत पाहिले आहेत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.